नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. विदर्भात 24 तासात अतिजोरदार पावसाचा इशारा, हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. येत्या 24 ते 48 तासात चंद्रपूर व गडचिरोलीसह विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विभागाने याबाबत ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पूर्व विदर्भात 2 दिवस शांत राहिलेले ढग मुसळधार बरसण्याची शक्यता आहे. ईशान्य अरबी समुद्रात सध्या कुंड तयार झाला असून तो पश्चिम बंगालमध्ये गंगेच्या खोऱ्यात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याकडे सरकत आहे. तिथून उत्तर गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड व झारखंड या दिशेने दक्षिणेकडे सरकत आहे. या प्रभावानेच 7 जुलै रोजी चंद्रपूर, गडचिरोली व गोंदियात अत्याधिक जोराचा पाऊस होईल असा वेधशाळेचा अंदाज आहे. याशिवाय नागपूर, भंडारा, वर्धा व अमरावती या जिल्ह्यात अतिजोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर 8 जुलै रोजी नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात अतिजोरदार पावसाचे सत्र कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सोबतच विजा व ढगांचा जोरात गडगडाट होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा वेधशाळेने दिला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.